आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड आगाराच्या बसला भीषण अपघात झाला. नृसिंहवाडी गणेशवाडी मार्गावरील गडगेमळा या ठिकाणी बस शेतामध्ये घुसली. यामध्ये जखमींना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कुरुंदवाड आगाराची बस शालेय विद्यार्थी तसेच प्रवाशांना घेऊन कुरुंदवाड येथून गणेशवाडीकडे जात होती. दरम्यान शेडशाळ कवठेगुलंद दरम्यान गडगेमळा येथे अचानक बस रस्ता सोडून शेतात घुसली. यामध्ये बसमधील प्रवाशांना जबर मार बसला असून काही प्रवाशांना हातापायाला दुखापत झाली. यामधील गंभीर दुखापत झालेल्यांना तातडीने मिरज येथे दवाखान्यात दाखल करण्यात आलंय. दरम्यान अपघात झाल्यानंतर घटनास्थळी सामाजिक कार्यकर्ते दादेपाशा पटेल, गजानन चौगुले, सरपंच किरण संकपाळ, सुनील संकपाळ आदी युवक तातडीने अपघातस्थळी येऊन बसमधील अडकलेल्या प्रवाशांना, शालेय विद्यार्थ्यांना बाहेर काढलं, तर जखमींना मिरज येथे उपचारासाठी दाखल केलं. यापैकी दोन जण गंभीर असल्याचं समजतंय, तर बाकीच्यांना किरकोळ दुखापत झाली. दरम्यान बसचा पुढील बाजूचा चक्काचूर झालाय. या ठिकाणी विद्युत खांब होते. बस चालकाने प्रसंगावधान राखून बस शेतात वळवली, यामुळे मोठा अनर्थ टळला. या ठिकाणी कुरुंदवाड आगार प्रमुख नामदेव पतंगे दाखल झाले आहेत. तर घटनास्थळी गर्दी मोठ्या प्रमाणात झाली असून वाहतूक कोंडी झाली आहे. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.